हॅलो, नमस्कार. आज आम्ही इयत्ता पाचवी, विषय परिसर अभ्यास मधील 16वं प्रकरण पाणी या घटकावर आधारित आपण एक प्रयोग करून दाखवत आहोत. या ठिकाणी आपण पाण्याचे शुद्धीकरण या विषयावर आपण एक प्रयोग या ठिकाणी प्रॅक्टिकली करत आहोत. या ठिकाणी आपण बॉटलची मदत घेऊन त्याच्यामध्ये सर्वात खाली कोळशाची पूड आपण त्या ठिकाणी घेतलेली आहे. त्याच्यावरती आपण बारीक वाळू आणि त्याच्यावरती अजून आपण जाड वाळू असे तीन थर केलेले आहेत. आणि एका भांड्यामध्ये आपण गढूळ पाणी घेतलेलं आहे. हे गढूळ पाणी आपल्याला या पाणी शुद्धीकरण प्रक्रियेद्वारे आपल्याला शुद्ध करून त्या ठिकाणी आपल्याला मिळतं का ते आपल्याला त्या ठिकाणी बघायचं आहे. तर आपण हे पाणी हळूहळू या ठिकाणी टाकूया. हळूहळू आपल्याला खालच्या बॉटलमध्ये पाणी जमा होताना दिसेल. पाणी हळूहळू आपल्याला आपण ओतत राहायचंय. खालच्या बॉटलमध्ये आपल्याला पाणी जमा होताना दिसतंय, बघू शकता. हे पूर्ण पाणी आपल्याला खाली जमा झाल्यानंतर आपल्याला बघायचं आहे की खरंच त्या त्या ठिकाणी या गढूळ पाण्यापेक्षा ते पाणी स्वच्छ प्रमाणात आपल्याला दिसतंय का नाही, त्याच्यावरून आपल्याला निष्कर्ष काढायचा आहे. पुढे थांबून घ्या. पहा तुम्ही खाली पाणी. झूम करा.
सर, केला सर, आधीच केलाय.
स्टॉप करा.
केला.
बघा, आपण बघू शकता, आपण या वरच्या बॉटलमध्ये अस्वच्छ पाणी त्या ठिकाणी टाकलं होतं, परंतु या विविध थरांमधून पाणी खाली येऊन खालच्या बॉटलमध्ये अत्यंत स्वच्छ अशा प्रकारचं पाणी त्या ठिकाणी जमा झालेलं दिसत आहे. हे पाणी जमा होत असताना आपण निरीक्षण जर केलं तर खरंच त्या ठिकाणी अस्वच्छ हे पाणी हे मातीच्या विविध थरांमधून जाऊन अगदी खालच्या थराला अशा प्रकारे स्वच्छ शुद्धीकरण झालेलं पाणी त्या ठिकाणी जमा होत असतं. अशाच पद्धतीने आपल्या मातीच्या जमिनीच्या खाली अनेक मातीचे थर असतात. त्या थरांमधून आपल्या पावसाचं पडलेलं अस्वच्छ पाणी त्या ठिकाणी जर आपण जमिनीमध्ये जिरवलं तर अशा पद्धतीने ते सुद्धा जमिनीच्या सर्वात खालच्या स्तराला जाऊन अशा प्रकारे स्वच्छ पाणी त्या ठिकाणी शुद्धीकरण होत असतं. अशा पद्धतीने आज आपण हा प्रयोग आपल्या वर्गामध्ये प्रत्यक्षात प्रात्यक्षिक करून पाहिलं आणि आपल्याला निरीक्षणांती असं आढळून आलं की मातीच्या विविध थरांमधून अशुद्ध असलेलं पाणी त्या ठिकाणी आपल्याला शुद्ध होताना त्या ठिकाणी निदर्शनात आलं. ठीक, स्टार्ट केलं?
हो.
बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण सुरुवातीला अस्वच्छ असं पाणी घेतलं होतं आणि अस्वच्छ अशुद्ध पाणी आपण या वरच्या बॉटलमध्ये त्या ठिकाणी टाकलं होतं. परंतु तुम्हाला सगळ्यांना आता दिसत असेल, हे खालच्या बॉटलमध्ये जमा झालेलं पाणी कसं आहे? शुद्ध आणि स्वच्छ पाणी त्या ठिकाणी जमा झालेलं आपल्याला दिसतंय. ते कशामुळे झालं? तर मातीचे विविध थर या ठिकाणी आपण जेव्हा हे तीन थर त्या ठिकाणी तयार केले, या तीन थरांमधून हे अशुद्ध पाणी त्या ठिकाणी आपल्याला खाली शुद्ध होताना त्या ठिकाणी दिसतंय. त्याच पद्धतीने आपल्या जमिनीच्या खाली मातीचे विविध स्तर असतात, थर असतात आणि त्या थरांमध्ये आपण जे अस्वच्छ पाणी आहे, अशुद्ध पाणी आहे, ते जर आपण अडवलं आणि ते जर जिरवलं तर ते पाणी खाली अशा मातीच्या आणि खडकांच्या विविध स्तरामधून खाली जाऊन अशा पद्धतीने स्वच्छ असं शुद्धीकरण झालेलं पाणी जमिनीच्या खाली तळाशी जमा झालेलं असतं आणि ते पाणी आपल्याला पिण्यायोग्य असतं. म्हणून पावसाचं पाणी असो किंवा अशुद्ध सांडपाणी असो, आपण जमिनीत त्या ठिकाणी जिरवलं पाहिजे आणि त्या पाण्याचा शुद्धीकरण होऊन आपल्याला पिण्यासाठी त्याचा उपयोग होत असतो. ठीक आहे, धन्यवाद.